आंब्याचं सीझन म्हटलं की वेगवेगळे आंब्याचे पदार्थ केला जातो. त्यामधील एक पदार्थ म्हणजे आंबा नारळ वडी. चवीला अत्यंत मस्त आणि त्याचबरोबर करायला साधी सोपी आहे. तोंडात टाकताच विरघळणारी ही आंबा नारळ वडी आहे. एकदा जर खाताल तर जिभेवरची चव विसरणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या इथे मी एक वाटीभर इतकं ओला नारळ मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मिक्सरमधून फिरवते वेळेस पाठीमागचा जो काळा भाग असतो ते आपल्याला काढून टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट घेऊ शकता. या इथे मी दोन वाटी इतकं मँगो पल्प घेतलेला आहे. तर इथे मी साधा रेग्युलरचा जो आंबा भेटतो तेच घेतलेला आहे आणि पाऊण वाटी इतकं साखर घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हापूस आंबा असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, म्हणजे रंग आणखीन वडीला छान येतो. त्याचबरोबर इथे मी पॅनमध्ये साधारण एक दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. घेतलेलं ओलं खोबरं आपल्याला यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे, यामधलं ओलेपणा जाईपर्यंत. एखाद मिनटं गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला छान असं एखाद मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर खोबरं जे आहे छान असं सुकं झालेलं आहे. तर या ठिकाणी टाकून घेत आहे साखर. साखरसुद्धा एखाद मिनटं छान असं मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही आंब्याच्या गोडीनुसार कमी अधिक करू शकता. तर या वडीमध्ये आपण मावा खवा काही वापरणार नाही, त्यामुळे एक असा सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत जेणेकरून मस्त खव्याची टेस्ट आणणार आहे. तर या ठिकाणी एखाद मिनटं हे परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकत आहे मँगो पल्प किंवा आंब्याचा रस. आंब्याचा रस यामध्ये टाकल्यानंतर मात्र गॅसचा फ्लेम अगदी कमीच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर हे परतून घेताल तर एकतर करपू शकतो आणि आंब्याच्या रसाचे शिंतोडे गॅसवर उडू शकतात, अंगावर सुद्धा उडू शकतात. त्यासाठी गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे आणि एखाद मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर यावर झाकण लावून छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मधात एक ते दोन मिनिटाला आपल्याला छान असं चेक करायचं आहे जेणेकरून हे करपणार नाही. तर लक्षात ठेवा, जेव्हा हे शिंतोडे वर उडू शकतात त्यावेळेस मात्र आपल्याला दूर राहायचं आहे, नाहीतर अंगावर पडलं की पोळू शकतो. तर एखाद मिनिटानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून करपणार नाही. जसजसं या रसामधलं पाण्याचं प्रमाण कमी होतो त्यानुसार या मिश्रणाला छान घट्टपणा येतो. वडीमध्ये आपण खवा मावा वगैरे वापरणार नाही, त्यासाठी चार पेढे घेतलेले आहे, ते हाताने अशा पद्धतीने तोडून घेतलेले आहे. रसाला छान दाटसरपणा आलं की यामध्ये आपल्याला चुरून घेतलेले पेढे टाकून घ्यायचं आहे. नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं हे मिश्रण पॅनपासून वेगळं होऊ लागतो त्याप्रमाणे आपलं मिश्रण छान घट्ट होतो आणि वडीचा मिश्रण तयार होतो. या ठिकाणी इथे आपलं जे मिश्रण आहे साधारण एक वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान असं याला दाटसरपणा आलेला आहे. तर इथे कढईला चिटकत आहे, त्यासाठी एक दोन चमचे तूप इथे मी टाकून घेत आहे. ठिकाणी या मिश्रणाला छान दाटसरपणा आलं की आपलं हे मिश्रण छान असं तयार झालं असं समजायचं. किंवा कढईपासून जेव्हा हे वेगळं होतं, म्हणजे पॅनपासून जेव्हा सुटू लागतो, मिश्रण घट्ट गोळ्यासारखं तयार होतो, त्यावेळेस आपलं हे वडीचं मिश्रण छान तयार झालं असं समजायचं. थंड झाल्यानंतर मस्त सेट होतो. तसंच इथे मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी गॅस बंद करत आहे आणि एक खोल ताटामध्ये आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि हे वडीचं मिश्रण यामध्ये टाकून छान वडी सेट करून घ्यायचं आहे. गरम असते वेळेसच छान सेट होतो आणि त्याचबरोबर वड्यासुद्धा गरम असते वेळेसच आपल्याला छान कट करून घ्यायचं आहे आणि आवडीनुसार यावर तुम्ही काजू बदामाचे काप लावून घेऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.